मिरज न्यू इंग्लिश स्कूलमध्ये छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांची जयंती मोठ्या दिमाखात साजरी. The Chaitanya education society संचलित मिरज आणि राष्ट्रीय सेवा दल यांच्या संयुक्त विद्यमाने आज न्यू इंग्लिश स्कूल मिरजमध्ये छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात आणि आनंदात दिमाखात साजरी करण्यात आली. राजर्षी शाहू महाराज यांच्या जन्मदिनानिमित्त न्यू इंग्लिश स्कूल मिरज येथे आयोजित कार्यक्रमात ज्येष्ठ समाजवादी नेते पन्नालाल सुराणा यांना जीवनगौरव पुरस्कार न्यू इंग्लिश स्कूलचे प्रशासकीय अधिकारी दिग्विजय चव्हाण यांच्या हस्ते बहाल करण्यात आला. पाहुण्यांच्या हस्ते राजर्षी शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज आणि साने गुरुजी यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमास सुरुवात झाली. न्यू इंग्लिश स्कूलच्या भव्य प्रांगणामध्ये हजारो विद्यार्थ्यांच्या समवेत राजर्षी शाहू महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. या कार्यक्रमासाठी या वर्षाचे छत्रपती राजर्षी शाहू महाराज पुरस्कार विजेते ज्येष्ठ साहित्यिक समाजसेवक श्री पन्नालाल सुराणा प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. सन दोन हजार तेवीस चोवीस या वर्षीचा छत्रपती शाहू महाराज पुरस्कार मिळाल्याबद्दल श्री सुराणा यांचा the Chaitanya education society संचलित मिरजेचे प्रशासकीय अधिकारी माननीय दिग्विजय चव्हाण, राष्ट्रीय सेवा दलाचे समाजसेवक माननीय सदाशिव मगदूम यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. सदर कार्यक्रमासाठी श्री सदाशिव मगदूम, श्री अमृतराव सूर्यवंशी आदींनी महाराजांचे विचार आपल्या जीवनात कसे आचरणात आणणं गरजेचं आहे हे त्यांनी आपल्या मनोगतामधून सांगितलं. शाळेतील विद्यार्थी कुमार संदेश अवसरे यांनी आपल्या पोवाड्यातून छत्रपती शाहू महाराजांची महती सांगितली. विद्यार्थ्यांनी छत्रपती शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची वेशभूषा साकारून सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं. शाळेतील विद्यार्थ्यांनी आपल्या वक्तृत्व कौशल्यातून शाहू महाराजांच्या कार्याची माहिती विद्यार्थ्यांना करून दिली. या कार्यक्रमात the Chaitanya education सोसायटीचे प्रशासकीय अधिकारी माननीय दिग्विजय चव्हाण यांचे मोलाचं मार्गदर्शन लाभलं. सदर कार्यक्रमामध्ये शाळेचे उपमुख्याध्यापक श्री उत्तम पाटील, पर्यवेक्षिका सौ माधुरी जाधव, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक आणि मोठ्या संख्येनं विद्यार्थी उपस्थित होते. विलास वकील रोहित शिंदे, अमृतराव सूर्यवंशी, ज्येष्ठ बँक कामगार नेते अशोक पाटील कोकलेकर, बाळासाहेब पाटील, दिनकर आदाटे, रामलिंग तोडकर, सुभाष कुलकर्णी, हेरंब माळी, शाहिस्त मुल्ला, शिवश्री जमादार, कुणाल मुतगडे, रवी शितोळ, राष्ट्र सेवा दल, जिजाऊ ब्रिगेड, मराठा सेवा संघ, अनुभव शिक्षा केंद्र, साने गुरुजी प्रतिष्ठान आदी संस्था संघटनांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Bureau report, S B N Marathi, Miraj.